नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. या 12 लोकांवर कधीच विश्वास ठेवू नये. मित्रांनो, आपण करुणासागर या यूट्यूब चॅनलवर रोजच्या रोज ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहत असतो. त्याचप्रमाणे आज सुद्धा मी तुमच्यासाठी एक असाच ज्ञानवर्धक व्हिडिओ घेऊन आले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, माझी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे. जर तुम्ही अजूनही आपल्या करुणासागर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. चला तर आपण अशा कथेला सुरुवात करूया. एका पर्वतावर एक गिधाड राहत होता, जो म्हातारा तर होताच, त्याचबरोबर तो आंधळा सुद्धा होता. आणि म्हणूनच त्या झाडावर राहणारे सर्व पक्षी थोडं थोडं करून त्या म्हाताऱ्या गिधाड्याला अन्न देत असत. म्हातारा गिधाड सुद्धा त्याच्या जीवनातील अनुभव त्या पक्ष्यांना सांगून त्या सर्व पक्ष्यांचा तो एक माननीय आणि आदरपूर्वक असा पक्षी बनला होता. आणि अशा प्रकारे त्या झाडावरील वातावरण खूपच सुखमय होते. एके दिवशी एक बोका त्या पक्ष्यांच्या पिल्लांना खाण्यासाठी त्या झाडावर चढला. बोक्याला पाहून सर्व पक्षी घाबरले व जोरजोरात ओरडू लागले. सर्व पक्ष्यांचा आवाज ऐकून गिधाडाने विचारलं, कोण आहे? गिधाडाचा आवाज ऐकून तो बोका घाबरला. तो विचार करू लागला, मी लालसेपोटी हे कुठे आलो आहे? इथे तर हा भयंकर मोठा गिधाड आहे. याच्यासमोर माझे प्राण बिलकुल टिकणार नाहीत. जर याला समजलं की मी इथे पक्ष्यांची पिल्ले खाण्यासाठी आलो आहे तर मग हा गिधाड मला सोडणार नाही. मित्रांनो, मृत्यू समोर पाहून त्या बोक्याने कपटी बुद्धी वापरण्याचा निर्णय घेतला आणि त्या गिधाड्याला प्रणाम करत म्हणाला, हे गिध महाराज, मी एक बोका आहे. बोक्याचं नाव ऐकताच गिधाड त्याच्यावर ओरडला आणि त्याला म्हणाला, हे दुष्ट, तू इथे येण्याची हिंमत कशी केलीस? तुला माहीत नाही का या वृक्षाची सर्व काळजी मी घेतो. मित्रांनो, गिधाड ओरडल्यावर तो बोका खूपच घाबरला. त्याने ताबडतोब त्याच्या कपटबुद्धीचा वापर केला आणि एकदम तो गिधाड्याच्या चरणात पडला आणि म्हणाला, महाराज, माझं म्हणणं ऐकून तर घ्या आणि त्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही मला माराव तर तुम्ही खुशाल मला मारू शकता. गिधाड म्हणाला, हे दुष्ट मांजरा, तू इथे कशासाठी आला आहेस? बोका म्हणाला, महाराज, मी नित्यनेमाने गंगास्नान करतो. आता मी मांस खाणे सोडून दिले आहे. मी माझ्या इंद्रियांवर पूर्णपणे ताबा मिळवला आहे आणि मी ब्रह्मचर्य व्रताचे सुद्धा पालन करतो. मी अनेक पक्षांकडून तुमच्याबद्दल खूप कौतुक ऐकले आहे आणि मी तुमच्याकडे धर्माच्या चार गोष्टी ऐकण्यासाठी आलो आहे. महाराज, मी तुमचा सेवक आहे. श्रद्धाभावनेने मी तुमच्याजवळ आलो आहे आणि म्हणूनच तुम्ही तुमची कृपा माझ्यावर ठेवा. गिधाड म्हणाला, हे बोक्या, तू तर मांसभक्षी आहेस आणि या झाडावर पक्ष्यांची छोटी छोटी पिल्लं राहतात.
मी त्या सर्व पिल्लांचे रक्षण करतो आणि म्हणूनच तू इथून निघून जा. तुझ्यात आणि माझ्यात मैत्री होऊच शकत नाही. असं म्हणतात की ज्याचं कपटी वागणं आपल्याला माहीत आहे त्याच्यासोबत मैत्री करणे हे नेहमीच धोकादायक असते. बोक्याने गिधाडाला विश्वास देण्यासाठी सांगितलं, महाराज, मी धर्मात्मा माणसांकडून ऐकलं आहे की अहिंसाच सर्वात मोठा धर्म आहे आणि म्हणूनच मी मांसभक्षण करणे सोडून दिले आहे. मी फक्त फळ खाऊनच माझा उदरनिर्वाह करत असतो. आज मला तुमचे दर्शन झाले त्यामुळे माझे जीवन धन्य झाले आहे, कारण सत्पुरुषांचा दर्शन खूपच नशिबाने मिळतो. कृपया तुम्ही मला तुमच्या चरणांमध्ये राहण्याची जागा द्या. मित्रांनो, अशा प्रकारे त्या बोक्याच्या गोड गोड बोलण्यावर गिधाडाने विश्वास ठेवला आणि त्याला त्याचा मित्र बनवला आणि त्याच दिवसापासून तो बोका त्याच झाडावर राहू लागला. काही दिवस असेच निघून गेले व त्यानंतर तो बोका गिधाडाचा खूपच जास्त विश्वासू बनला. इकडे पक्ष्यांची पिल्ले पाहून बोक्याच्या तोंडामध्ये पाणी सुटत होतं. मांसभक्षी असलेला त्याचा स्वभाव त्या पक्ष्यांच्या पिल्लांना खाण्यासाठी त्याला प्रवृत्त करत होता. हळूहळू त्याला हे सुद्धा माहीत झालं होतं की हा गिधाड आंधळा आहे आणि त्यामुळे हा मला काय नुकसान पोहोचू शकतो. मित्रांनो, एके दिवशी सर्व पक्षी अन्नाच्या शोधासाठी बाहेर गेले होते आणि त्याच वेळेत तो बोका पक्ष्यांच्या पिल्लांना खाऊ लागला. आणि जेव्हा संध्याकाळी पक्षी परत यायचे तेव्हा त्यांना त्यांची पिल्ले दिसायची नाहीत. तेव्हा त्यांना खूपच वाईट वाटायचं, खूपच दुःख वाटायचं. पक्ष्यांच्या सर्व पिल्लांना हळूहळू त्या बोक्याने खाल्ले. त्या पिल्लांना खाल्ल्यानंतर त्यांची जी हाडं असतील ती तो गिधाडाच्या घरट्यात ठेवायचा. आंधळा असल्यामुळे गिधाडाला त्या बोक्याचं हे दुष्ट कर्म दिसत नव्हतं. एके दिवशी सर्व पक्षी त्यांच्या पिल्लांच्या दुखामुळे त्यांना शोधत शोधत गिधाड्याच्या घरट्यापर्यंत पोहोचले. तिथे त्यांना तो बोका तर दिसला नाही, कारण तो तिथून पळून गेला होता. परंतु त्या सर्व पक्ष्यांना गिधाडाच्या घरट्यामध्ये त्यांच्या पिल्लांची हाडे दिसली. तेव्हा हे पाहून त्यांना खूपच राग आला. ते सर्व पक्षी गिधाडाला त्यांच्या पिल्लांचा हत्यारा समजू लागले आणि त्यामुळे रागारागाने त्या सर्व पक्ष्यांनी मिळून त्या गिधाडाला चोचीनी टोचून टोचून मारून टाकले. मित्रांनो, एका दुष्ट मांजराला सोबत ठेवल्यामुळे त्या गिधाडाला त्याचे प्राण गमवावे लागले. आणि म्हणूनच म्हणतात की दुष्ट व्यक्तीची सोबत नेहमीच धोकादायक असते. बिचारा गिधाड सर्व पक्ष्यांच्या पिल्लांची रक्षा करायचा, परंतु त्या हिंसक बोक्याची संगत मिळाल्यामुळे अनेक पक्ष्यांची पिल्लं मारली गेली आणि अखेर तो गिधाड सुद्धा मारला गेला. असं म्हणतात की जो मंदबुद्धी असतो, जो मित्राच्या मनातील वाईट भाव न समजून घेताच त्याच्यासोबत मित्रता करतो, तर अशावेळी त्याचा नेहमीच घात होत असतो. नेहमीच कोणावरही प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवू नये. पत्नी, पुत्र, भाऊ किंवा सल्लागार कोणाच्याही प्रमाणापेक्षा जास्त विश्वास ठेवू नये.
कारण सर्वांनाच धन, स्त्री आणि राज्याचा लोभ असतो. आणि जरी कोणी विश्वासपात्र असेल तरी तो जो काही कार्य करत असेल तर त्याच्यावर गुपचूप लक्ष ठेवायला हवे. असे म्हणतात की मूर्खांना समजावून सांगणे म्हणजे आपल्याच क्रोधाला वाढवणे आहे. सापांना दूध पाजणे म्हणजे विषाला वाढवणे आहे, त्याचा अमृत होत नाही. नीच माणसांसोबत जवळीकपणा नेहमीच संकट वाढवत असतात. विद्वान पुरुष म्हणतात, जे पापी दुष्ट माणसांचा त्याग न करता त्यांच्यासोबत राहतात, अशा सज्जन पुरुषाला सुद्धा त्यांच्यासोबतच दंड प्राप्त होतो. ज्याप्रमाणे सुक्यासोबत ओले जळते, त्याचप्रमाणे सज्जन पुरुषांना देखील श्रेष्ठ माणसांच्या सोबत कठीण दंड भोगावे लागतात. असं म्हणतात की या 12 लोकांवर कधीच विश्वास करू नये. नंबर 1 स्त्री, नंबर 2 धूर्त, नंबर 3 आळशी, नंबर 4 भित्रा, नंबर 5 रागीट, नंबर 6 ज्याला तो पुरुष असल्याचा अभिमान आहे असा, नंबर 7 चोर, नंबर 8 उपकाराची जाण नसलेला, नंबर 9 नास्तिक, नंबर 10 नीच, नंबर 11 हिंसक आणि नंबर 12 निर्दयी. मित्रांनो, जो या 12 लोकांवर डोळे बंद करून विश्वास ठेवतो तो एक ना एक दिवस संकटात नक्कीच सापडतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.